नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. कालच आपण मोनिकाची व्यथा मांडणाऱ्या सल या कथेस सुरुवात केली आहे. चला तर मग पाहूयात आज मोनिकाच्या आयुष्यात नेमकं घडतं तरी काय. मोनिकाची लहान बहीण श्यामल. नाव जरी श्यामल असलं तरी रंगाने उजळ होती. मोनिकापेक्षा जरा उजवी ठरत होती. गौरवर्ण, ठसठशीत बांधा, केसांना मस्त लेअर कट, मेकअपचा भलता शौक, जीन्स टॉप घालण्याची आवड, बोलायला एकदम चुनचुनीत, जगण्यात एक प्रकारचा अल्लडपणा भरलेला. तिच्या मैत्रिणी पण तशाच, त्यांच्यासारखंच हिचं पण वागणं. शिक्षण पण चांगलं ग्रॅज्युएशनपर्यंत झालं होतं आणि यंदा आर्ट्सच्या शेवटच्या वर्षाला होती. पुढे काय करायचं अजून ठरलेलं नव्हतं. याउलट मोनिका होती सावळ्या रंगाची, सडसडीत बांध्याची, लांब कुरळ्या पिंगट केसांची, बोलक्या डोळ्यांची, पटकन नजरेतनं भरणारी, शांत मितभाषी अशी. पण बोलू लागली ना की हळू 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 एखाद्या कोड्यासारखी उलगडत जाणारी. घरची परिस्थिती अगदी बेताची होती. शेतीवाडी थोडी थोडकी असल्याने आई वडील शेतमजुरीला जात. ते पाहून मनात शिक्षणाची आवड असून पुढे शिक्षणासाठी पैसा कोणत्या तोंडाने मागायचा. आपला घराला हातभार नाही तर नाही, पण उगाच भार तरी कशाला वाढवायचा असा विचार करून दहावी नंतरच्या शिक्षणाला नकार दिला होता. नंतर मोनिका पण आई वडिलांसोबत शेती कामात मदत करू लागली. तिला त्यात आवड तर होतीच. शाळेत जात असल्याने तिला रोज शेतात यायला जमत नसायचं. शनिवारी रविवारी शेतातील कामात मदत व्हायची ती तेवढीच. मोनिका आता घरातील कामात, शेतातील कामात एकदम तरबेज झाली होती. शिवाय कांदे लावायला, खुरपायला, ते काढायला, टोमॅटो तोडायला, भात लावायला अशा शेतमजुरीला जाऊन थोडाफार खर्चाचा भार पेलला होता. त्याच पैशातून गावातल्याच काळ्यांच्या मनीषाताईकडे जाऊन शिलाई मशीनचा सहा महिन्यांचा कोर्स केला होता. नंतर हळूहळू पिकोफॉल शिलाई मशीन घेऊन साड्यांना फॉल लावून देऊ लागली. आधी साधी मशीन होती, त्यावरच आता ब्लाऊज, ड्रेस अशी शिलाईची घरबसल्या कामे करू लागलेली. एकंदरीत सगळं सुरळीत चाललं होतं. आणि अशातच सीताबाई तिच्या सख्ख्या भाच्याचे स्थळ घेऊन आल्या होत्या. पण स्थळ आपल्यासाठी नसून श्यामलसाठी चालून आलं आहे हे ऐकूनच मोनिकाच्या मनात विचारांचं वादळ उठू लागलं होतं.
आपण रंगारूपाने काळ्या सावळ्या म्हणून का नकार आला? आपण जास्त शिकलो नाही म्हणून का आपल्याला नकार आला? आपण अबोल शांत म्हणून का नकार आला? साध्या राहणीची फॅशनेबल नाही म्हणून का आपल्याला नकार आला? त्यात माझी काय चूक? जसं आहे तसं जगणं जगत आले, त्यात काय चुकीचं आहे? मला माझ्या घरच्यांची काळजी वाटली, त्यांच्या परिस्थितीची जाणीव झाली. मी घेतलेल्या निर्णयांचा जर आता मनाला पश्चाताप होत असेल तर माझा असा विचार करणे चुकीचं आहे. आग ये मोने, का वधरणं आवाज देते या? कुठं हरवली तू? सीताबाई हातावरची मशरीचा बुकणा बोटाने तोंडात भरत ओरडली. अगं मोठी आई, तुझंच तर ऐकत होते, तुझी बडबड काय कमी असती वय ग? आणि मिश्री कायले लावती, मी चहा टाकते बस तू. असं म्हणून मोनिका किचनमध्ये जाते. चूल विझून गेलेली, गॅस पेटवून दोन कप चहा ठेवला. ग्रामपंचायतमधून बऱ्याच स्कीम आलेल्या, त्यात शिलाई मशीन, पिठाची गिरणी, सौर दिवे, गॅस शेगडी असे बरेच सामान मिळाले होते. एकंदरीत राहणीमान सुधारायला सरकार सत्कारणी लागले होते. अगं मोने, तू आईला समजाव जरा, चांगलं स्थळ चालून आलं आहे आपल्या शामीसाठी, तर आडकाठी लावायची. आपण का त्यांच्या दारात गेलो हाय वय? आणि एकदा का नाहीचा पाडा लागला की पुढं सगळं नाही नाहीची नड लागते या. स्थळ असं झटून नाही येत एकदा वयसरलं की. मला माहितीये तुझं लगीन कराय पाहिजे आधी, पण तुला आलेली स्थळ तुला बघूनच नकार देते ती, त्याला आपण तरी काय करावं? बघ तू शानी समजूतदार आहेस. आईला म्हणावं चांगलं पोरग हाय, कामाला फारिस्ट खात्यात हाय, घरीदारी जमीन जुमला हाय, चांगलं मोठं घरदार हाय, दोनच भाऊ आहे, बहीण नाही त्याला, जाच नाही करायची माणसं. बघ तेवढं जमल तर जन्माचं कल्याण होईल तुझ्या बहिणीचं. अगं सुखात नांदल सासरी. चहा होतो तोपर्यंत सीताबाईच्या तोंडाचा पट्टा सुरूच होता. मोनिका निमूटपणे ऐकत होती. त्यावर काय बोलावं ते काही तिला सुचेना. तिचे पण बरोबरच होते. उभा जन्म गरिबीतच गेला. कष्ट तरी किती करत राहायचं, त्याचं फळ या जन्मात जर मिळणार नसल तर नशिबाने चालून आलेल्या सुखाला का लाथाडून द्यायचं? आज श्यामलचं रूप, शिक्षण, स्वभाव बघून तिचं उद्याचं नशीब पालटणार असेल तर आपण त्याच्या आड यायला नको. उद्या पुढे जाऊन तिने बोल लावायला नको. चांगलं हातचं स्थळ घालवलं हिच्या पायी, नाहीतर आज मी सुखात ऐश्वर्यात नांदत असते. अशा विचारांनी श्यामलचं मन पुढे जाऊन कलुषित नको व्हायला. माणसाच्या मनाचा काही नेम नाही लागत.
मोनिकाच्या मनातलं विचारांचं वादळ काही शांत होईना. ही मोठी आई उगाच आली आता. आता यो मानाचा भुंगा असाच बुनबुन करील. जवळ मायला सांगत नाही तवर जीवाला चैन पडणार नाही. सीताबाई काय बोलते याकडे तिचे लक्षच नव्हते. तेवढ्यात, मोने धर बाई चहाचा कप नेऊन ठेव, जाते मी आता. बारी गोड होता चहा बघ, एकदम बेस होता. रातच्याला येते म्या, तेवढं सांगतो या दादाला आणि आईला. असं म्हणून सीताबाई निघून जाते. सीताबाई निघून गेल्यावर पाहुणे आले होते तो दिवस मोनिकाच्या डोळ्यांपुढे जसाच्या तसा उभा राहतो. डोळ्यांसमोर ते क्षण भरभर येऊ लागतात.